आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने पनीरची भाजी बनवली आहे, खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप टेस्टी बनलं आहे.
तर ही पनीर भाजी बनवण्यासाठी मी ते साहित्य घेतलं आहे, 2 टोमॅटो, 1 कांदा, काजू आणि लसणाची एक गड्डी, त्यानंतर 200 ग्राम पनीर घेतले.
ओले वाटाणेच होते पण हे सुकले गेलेले. बऱ्याच दिवसापासून मी फ्रीजमध्ये तसेच वाटाणे ठेवलेली आणि ते राहून गेलेले. मग फेकून कशाला द्यायचं म्हणून मग त्याला सोलून मी पाण्यात भिजत ठेवली. पनीरमध्ये तसे ओले वाटाणे खूप टेस्टी लागतात, जे आपण मटर पनीर बोलतो. नंतर मी कांदा कापून घेते. कांदा एकच घेतला आहे मोठ्या आकाराचा आणि याला अशा आकारामध्ये कापून घेते. नंतर याला आपल्याला फ्राय करायचं आहे कांदा आणि काजू लसूण एकत्र. तसंही मी बऱ्याच दिवसानंतर पनीरची भाजी बनवते, खूप दिवस झाले आता, मागे 1-2 महिन्यापूर्वी बनवलेलं आणि गेल्या 2 महिन्यापासून मी घरामध्ये नॉनव्हेज देखील बनवलं नाही, फक्त अंडी बनवली होती. बऱ्याच ताई आणि दादाने मला DM मध्ये आणि कॉमेंटमध्ये विचारलं होतं की तू नॉनव्हेज खायचं का सोडले म्हणून. तर याचं कारण हेच आहे की मी नॉनव्हेज जेव्हा खात होती तेव्हा मी फक्त रस्सा खायची आवडीने आणि मला जेव्हा मी एक चपाती खायची तेव्हा एक चपाती एक्स्ट्रा खायची, रस्सा टेस्टी व्हायचा म्हणून, फक्त एवढंच. आणि त्यातले मी पीस नाही खायची. तर त्यामुळे आपण असंही पीस नाही खात तर मग कशाला उगाच हे नॉनव्हेज खाण्याचा डब्बा लावून घ्यायचा आपण नॉन व्हेजिटेरियन असल्याचा, म्हणून म्हणलं की मी आता सोडून देते. त्यानंतरपासून तर मग चिकन, मटन, मासे वगैरे सर्व बंदच आहे, काय खाल्लं नाही. मग मागच्या 2 महिन्यामध्ये मी व्हेजमध्ये जास्त प्रोटीनयुक्त आहार पण घेतला नव्हता, त्यामुळे डॉक्टरकडे पण जायची वेळ झाली, वेळ आली म्हणजे तशी. आणि मग डॉक्टरांनी बोलले की बाई तू जरा चांगलं खा, चांगलं खा म्हणजे योग्य आहार घे, शरीरामध्ये जरा प्रोटीन जाऊ दे. जसं की त्यांनी मला शेवगा, मोड आलेले कडधान्य, पनीर हे सर्व खायला सांगितले आणि सोयाबीन वगैरे. कडधान्यामध्ये पण भरपूर ऊर्जा असते, प्रोटीन असतो, आपल्या शेवगामध्ये पण भरभरून प्रोटीन असतो आणि खूप चांगलं असतं ते खायला. तर आपल्याला हे सर्व माहीत असून आपण हे आपल्या रोजच्या आहारामध्ये वापर नाही करत. तर मी नाही असं नाही, पण खाल्लंय कधी कधी पालेभाज्या वगैरे, फक्त एवढंच की जोर जास्त माझा दाल राईसवर असतो,
म्हणून दाल राईसवरती आता जोर कमी देते आणि हेल्दी पालेभाज्या किंवा फळं, बाकी प्रोटीनयुक्त आहार घ्यायचा विचार केला आहे. बोलत बोलत बापरे इथे माझं लसूण सोलून झालं. मी काजू घेतले होते इथं एक आपल्या एका हाताच्या मूठ इतके, आणि काजू, लसूण, कांदा तेलामध्ये छान फ्राय करून घेतला. दुसरं म्हणजे की पनीर घेतलं होतं 200 ग्राम, ते देखील पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्याला दोन्ही बाजूनी फ्राय केलं. मी ॲक्च्युली कट न करता फ्राय केले, गरज नसते तशी पनीर फ्राय करायची.
पण मी करून घेतलं. नंतर मी 1.5 टोमॅटो स्वच्छ धुतले, त्यामधील बिया काढल्या आणि ते देखील छोट्या आकारात कट केलं आणि मिक्सरमध्ये त्याला वाटण केलं. हां, आणि बरेच जण मला कॉमेंटमध्ये विचारत होते की ही ग्रीन पेस्ट कशाची आहे. तर ह्यामध्ये मी 1.5 टोमॅटो जे मी कट केले होते त्यासोबत कोथिंबीर टाकली होती. आता हे एकाच भांड्यामध्ये खूप ओव्हरलोड होईल म्हणून मी दोन वेगळे वेगळे वाटण केले, बाकी याला दुसरं कोणतंही कारण नाही. आणि एका वाटणामध्ये मी काजू, कांदा आणि लसूण हे वाटण करून घेतलं. आणि काजू असल्यामुळे जरा चिकट होतो, आपण हवं तर त्यामध्ये पाणी टाकू शकतो, पण मला असं घट्ट पाहिजे होतं म्हणून मी जास्त पाणी नाही टाकलं आहे. कारण मी जी दुसरी पेस्ट बनवले टोमॅटो आणि कोथिंबीरवाली जी ग्रीन पेस्ट आहे त्यामध्ये ऑलरेडी पाण्याचं प्रमाण होतो, म्हणजे वाटण जेव्हा आपण फ्राय करतो तर ते मिक्स होऊन जातो व्यवस्थित. खरं सांगायचं झालं तर मला पनीरची भाजी बनवायला अजूनही व्यवस्थित जमत नाही. मी माझ्याच पद्धतीने अशी वेगळी वेगळी पनीरची भाजी बनवायला ट्राय करते. मी बऱ्याच जणांचं बघितलं आहे, काही जण पनीर बनवायच्या अगोदर ते कांदा आणि टोमॅटोची प्युरी बनवून घेतात, जसं की पाण्यामध्ये उकळवून काढतात आणि मग पेस्ट बनवतात. पण मी ती प्रोसेस फॉलो नाही करत, कारण मला असं भाजीमध्ये जान आल्यासारखी वाटत नाही ती, आणि मला असं त्याचा गोड गोडपणा जाणवतो आणि मला भाजी गोड नाही तेज आवडते, त्यामुळे मी भाजी माझ्याच पद्धतीने बनवते. मला असं म्हणायचं आहे, तुम्ही देखील या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि टेस्ट करून मला सांगा कशी झाली होती. आता मी नंतर काय केलं आहे, रिवो यांचं शुद्ध शेंगदाणा तेल वापरलं आहे. कढई गरम करून त्यामध्ये मी 3 चमचे तेल टाकलं. नंतर जो मसाला वाटण केला होता तो वाटण पहिला छान भाजून घेतलं आणि मग नंतर मी जी ग्रीन पेस्ट बनवलेली टोमॅटो कोथिंबीरची ती पेस्ट यामध्ये टाकली. मसाला भाजते वेळेस व्हिडिओ मी खूप कमी दाखवला आहे, पण खूप छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि जे साईडला मी वाटाणे उकळायला ठेवलेले ते वाटाणे असे कडक झाले होते, पाण्यामध्ये मी भिजायला ठेवलेले तयारी करेपर्यंत, पण ते काय छान मऊ भिजले नाही गेलेत, म्हणून मी त्याला बाजूला गरम पाण्यामध्ये उकळायला ठेवलं आहे. आता बारी आहे आपल्याला या पनीर मसाल्यावरती प्रक्रिया करण्याची. मी या मसाल्यामध्ये बऱ्याच जणांना दूध टाकताना बघितले, पण मी दूध न वापरता पाणी वापरते. तर माझं एक पर्टिक्युलर रिझन आहे यामागे दूध न टाकण्याचं. आपण ऑलरेडी यात टोमॅटोची प्युरी टाकली आहे किंवा तिखट टाकतोय, मीठ टाकतोय, वेगळे वेगळे ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स ॲड करतोय आणि ते दुधामध्ये आपण भाजीचं कॉम्बिनेशन एकदम वेगळं होऊन जाईल. एखाद्या वेळेस दही असेल तर बात वेगळी आहे, दहीमध्ये पण आपण बनवू शकतो भाज्या वगैरे. मग मी मसाल्यामध्ये मसाला घेतला थोडासा, त्यामध्ये घरामधलं लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ, मग पाणी टाकून त्याला ढवळलं, मग यामध्ये टाकलं. मग हे छान मिक्स केलं, व्यवस्थित भाजून घेतलं याला अगदी तेल सुटेपर्यंत.
मग जो वाटाणा उकळायला ठेवला होता तो वाटाणाही छानसा फुललेला, तेव्हा मग मी वाटाणा यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं ते वाटणाचं खाली राहिलं होतं चिकटून, मग म्हणून पाणी टाकलं त्यामध्ये आणि ते पांढरं पांढरं दिसत होतं. मग जेव्हा ते पाणी टाकलं पांढरंवालं तेव्हा ह्याचा जो लालसर कलर होता तो थोडासा फिका झाला, पण हरकत नाही, खूप जबरदस्त दिसते, एकदम टेम्पटिंग. मग लागेल तसं अजून थोडंसं पाणी टाकलं आणि जे पनीर फ्राय करून ठेवलं होतं ते पण यामध्ये मिक्स केलं आणि अशी एकदम क्रीमी पनीरची भाजी रेडी झालेली आहे. तर ही भाजी फक्त दिसायलाच नाही तर ह्याचा सुगंध पण खूप छान आणि चवीला पण खूप टेस्टी झालेली आहे. आणि या तुम्ही पण टेस्ट करायला नक्की. आणि जरी कोणाला टेस्ट करायला येणं जमत नाही त्यांनी आपल्या घरामध्ये बनवून नक्की खा. सेम प्रोसेस फॉलो करा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. व्हिडिओ काढत काढत बनवण्यामुळे थोडासा वेळ होतो, पण आपण डायरेक्ट आपल्याला जेवणासाठी बनवतो तेव्हा झटपट बनवून जाते. तर आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला मला एक लाईक आणि कॉमेंट करून सांगायला विसरू नका. ही भाजी कशी वाटली ते देखील मला कॉमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा नक्कीच तुमच्या बाकीच्या जणांना, त्यांना पण ही भाजी बनवून खाऊ द्या. बाय बाय, भेटूयात परत.